CIP न्यूजमध्ये सुनील वाघमारे आपले हार्दिक स्वागत करत आहे. आपण अंबरनाथच्या बी कॅबिन ह्या विभागामध्ये बलभीम सोसायटी, पुनर्जीवन सोसायटी, संघमित्र सोसायटी आणि इतर सोसायट्यांच्या काही समस्या आहेत नागरिकांच्या, त्या आपण जाणून घेण्यासाठी आलो आहे. हा CIP न्यूजच्या मार्फत नगरपालिकेपर्यंत आम्ही आवाज पोच. या ठिकाणी सर्व सोसायटीच्या महिला आणि नागरिक उभे आहेत, त्यांच्या काही समस्या आहेत, त्या समस्या जाणून घेण्यासाठी CIP news अंबरनाथच्या बी कॅबिन ह्या ठिकाणी आलेत. आपण त्यांच्या समस्या जाणून घेऊया. हा भाऊ, काय समस्या आहे तुमच्या?
हा, मी संघमित्र सोसायटीमधला सेक्रेटरी आहे आणि मी इथल्या समस्या गेले अनेक वर्ष नगरपालिकाकडे, COकडे आणि त्यांच्या अधिकाऱ्यांकडे मांडलेल्या आहेत, परंतु कोणी आमच्या समस्येकडे लक्ष देत नाही. त्यामुळे आज आम्ही या समस्या लाईव्ह करून तुमच्या निदर्शनास आणू देऊ इच्छितो की तुम्ही काहीच काम करत नाही आणि तुम्ही जी लोकं इथे नेमलेली आहेत ती लोकं तर मुळीच काम करत नाहीत. तो जो तुमचा मुकादम आहे तोच येतो इथे मुळात 9 वाजता, तर त्याचे कामगार कसे येतील 6 वाजता?
नाही, तुमच्या समस्या पहिल्या आरोग्याविषयी.
समस्या आहे की आरोग्याविषयी समस्या अशा आहे की ज्यांना ज्या कामासाठी इथे नेमलेलं आहे की गटारी साफ करणं, ते कचरा उचलणं आणि जे काही बाकीच्या काही गोष्टी आहेत, पाणी जाण्यासाठी जी व्यवस्था केलेली आहे ती व्यवस्था क्लिअर करणं किंवा दुरुस्त करणं, हे जे कामं आहेत तुम्ही जे लोक नेमलेले आहेत की जो कोणी मुकादम आहे त्याच्या हाताखाली जे काही कर्मचारी आहेत ते कोणीच यावर लक्ष देत नाही आणि आम्ही वारंवार त्यांना याबाबत तक्रार करत असतो, वारंवार त्यांना याबाबत.
ते पाठवत नाही, ते लोक नावं घेऊन सांगतायत, तर तुम्ही घेऊ नका म्हणून सांगताय म्हणून मी गप्प बसले.
नाही नाही, म्हणजे कोणाला पाठवत नाही नागरिक?
नाही, झाडूवाल्यांना.
झाडू, सफाई
हा, सफाई कामगारांना. आणि ते सफाई कामगार सांगतात आम्हाला की इकडे आम्हाला नाही हे करून देत म्हणून, येऊन देत. का का आम्ही का टॅक्स भरत नाही का आम्ही?
अच्छा, ते लोकं सफाई सांगतात.
आणि हा इथे आता कचरा तर
इथे कायमच कचरा. हे आता आम्ही झाडले, आमच्याकडे पाहुणे येणार म्हणून.
रोज क्लीन करतो.
हे तुम्ही स्वतः साफसफाई करता?
आम्ही स्वतः करतो.
आम्ही स्वतः मारतो झाडू.
सफाई कामगारांचं हे कंप्लेंट असते आमच्याकडे की आमची इतकीच टीम आहे, आम्ही एका टायमाला कुठे कुठे जायचं, ही एक नाही. मग ते कसं करणार?
आता बोलताना पण चीड येते, राग येतोय.
कचरा तर कचऱ्याची गाडी आतमध्ये येत नाही.
हा, येत नाही कचऱ्याची गाडी.
गेलो तर पळत सुट.
आणि त्यांना जर हे नसेल ना, जागा नसेल ना, तर बरोबर जाते इथून गाडी.
गाडी वेळी अवेळी येते.
हो.
अवेळी, करेक्ट.
ठीक आहे बाबा.
पण ह्या रोडवर कचऱ्याची गाडी येत नाही कारण की रोड चांगले नाहीत.
या रस्त्याला येतच नाही.
दोन्ही ठिकाणी चेंबर्स
रिक्षा वगैरे सगळं येतं. मग
आणि किती दिवस कचरा घरात ठेवायचा, मग टाकणारच लोक इकडे तिकडे.
न चुकता आम्ही टॅक्स पण भरतो.
Is no cooperation आणि कॉर्पोरेटर कडून कोणी कुणालाही नाही, म्हणजे इथे कोणालाही मतदान द्या किंवा काही कोणालाही निवडून या, इथे काम होत नाही, specially this road. So please note down that.
ड्रेनेजचे आहे ना, ते पण सांगा.
ड्रेनेजचं आहे बघा, गाड्या जात नाहीत, कार न्यायची सुद्धा आम्हाला खूप प्रॉब्लेम होतो,
जाता येत नाही.
फोन केला तर मला यायचं नाही.
खूप प्रॉब्लेम होतो इकडे.
मग का तर आम्ही त्याला झाड तोडून देते.
याला काय अर्थ आहे का?
जी झाडं इथे कधी नव्हती, जी झाडं लावलेली आहेत ती झाडं तोडायला सांगतात.
ही गटर शेवटपर्यंत आहे.
हो.
ही गटर शेवटपर्यंत, ती गटर शेवटपर्यंत जी गटार आहे ना, ती शेवटपर्यंत गटार साफ केली जात नाही.
हे गटार झाडं
हा, गटार झाडं झालेली आहेत, केर कचरा पडलेला आहे आणि तिकडे तर संपूर्ण माती टाकूनच बुजवल्यासारखं आहे आणि तिथे काय होत नाही.
सगळं पाणी आमच्याकडे येतं.
हा, आता पाण्याचं बोला बोला.
गटारी बंद झाल्या कारणाने
हा, हे सगळं जे पाणी येतं ना पावसाचं, सगळं पूर्ण भरतं आमच्या इथे.
हे गटारी बंद झाल्यामुळे पाणी घरामध्ये शिरतं.
घरामध्ये शिरतं.
कारण गटारीमधून पाण्याचा निचरा कुठे करावा हे नगरपालिकेने ठरवायला पाहिजे ना.
पार ते अर्धवट पाणी हा
आलेत म्हणून.
बोल, बोल, बोल. तुला जे बोलायचं
त्यांना निवडून आम्ही म्हणून ते आमच्यावर मेहरबानी करतात का, इकडे जायचं नाही तिकडे जायचं का नाही रोज?
पाणी इकडचे रोड कधीच नाही झाले.
तिकडे त्याचं मला ते नाव नाही आठवत तो आपल्याकडे मेला तो.
ह्या एरियात कधीच रोड बनवला
ती बाई आणि नवरा दोघं मेले ते.
अरे हे
नाही, चालेल.
त्यांचं नाव काय?
जोशी.
हे
मग इथे का नाही राहिलं?
आता इकडे लक्ष नाही देत
इथे काय माणसं नाही राहत का? इथे काय जनावर राहतात?
आता थोडा पाऊस पडला, एवढं पाणी तुंबलं, मग त्याच्यावर मच्छर होऊन आजार नाही पसरणार का? एवढा कंटिन्युअस पावसाळ्यात फुल तुंबलेलाच असतो तो रस्ता मध्ये.
चला पुढे.
जो रस्ता आहे ना, इकडचा रस्ता दाखवायचा, हा बलभीमचा रस्ता आहे, तो वरतून खाली येतो. इथे कम्युनिटी हॉल आहे, त्या कम्युनिटी हॉलमध्ये इकडे सगळं कचरा जमा होतो, हा इथे कचरा जमा होतो. हे आता पब्लिक कोण टाकतं काय टाकतं माहिती नाही, पण नगरपालिकेचं लक्ष पाहिजे ना, हे सगळं उचललं पाहिजे ना त्यांनी. ही गटार का बुजवलेली आहे? ही गटार आहे ना, ही गटार बुजवलेली आहेत ना. आणि कम्युनिटी हॉल समजा ठीक आहे की सोसायटीचं लक्ष नाही हा बघितलं.
इथलं बघितलं का? बैल वरपर्यंत पोहोचवा आणि आमच्या इकडच्या एरियातली सगळी साफसफाई, आरोग्य चांगलं असेल तर माणूस जगू शकतो. आणि इथे मी सांगितलं 90% लोक सिनियर सिटीजन आहेत.
हा, आपल्या कोणत्या समस्या आहेत आणि कोणती सोसायटी आपली?
हा डॉक्टर बोल.
बलभीम सोसायटी, बलभीम हाऊसिंग सोसायटी आहे आणि इथे सगळे सिनियर सिटीजन्स आहेत. ड्रेनेजची समस्या आहे, ड्रेनेज कायम ओव्हरफ्लो होत असतं. वारंवार ओव्हरफ्लो झाल्यानंतर कंप्लेंट केल्यानंतर ते सुधारण्यात येतं. कचरा अजिबात काढला जात नाही. कामगारांना विचारल्यानंतर असं सांगण्यात येतं की बाबा नगरसेवकांनीच सांगितलं की ह्या एरियात यायचं नाही. नगरसेवक इकडे येतात, झाडं जी आम्ही लावलेली आहेत, कचरा पडतो
नाव घे.
तिकडे. हा. कचरा वारंवार होत असतो. कामगारांना विचारण्यात आल्यावर सांगण्यात येतं की नगरसेवकांनी सांगितलंय इकडे जायचं नाही. इथपासून सुरुवात आहे. झाडं जी लावलेली आहेत त्याचा कचरा होतो, तर साफसफाई करण्याच्या ऐवजी झाडं तोडून घ्या म्हणून सांगण्यात येत आहे. हे असले नगरसेवक आहेत आमचे.
झाडं नगरपालिकेने लावायला सांगितलेली आहे.
नगरपालिका काहीच करत नाही. मी स्वतः लावलेली झाडं आहेत.
हा, पण आपल्याला बांधकाम करताना त्यांनी अट घातलेली आहे
अट घातलेली
हो, माहिती आहे ना.
की तुम्ही 5 झाडं लावा,
ती आता ही सगळी समोरची जी झाडं आहेत ती मी स्वतः लावलेली आहेत, मी जोपासलेली झाडं आहेत. पण ती तोडून घ्या म्हणून सांगणारा नगरसेवक जर असेल तर काय कामाचा आहे तो?
प्रत्येक सभासद
त्याला एवढंही कळत नाही.
आता तुम्ही साफसफाईचा हा विषय झाला, अजून कोणत्या समस्या आहेत?
पाण्याचे प्रॉब्लेम्स आहेत, ड्रेनेज कमी दबावाने काय येतं?
कमी दबावाने येतं पाणी.
वीज कधीही जाते, कधीही येते. वीज किती 2-2 3-3 तास जाते वीज. मग लहान पोरं असतात, वयस्कर माणसं असतात, त्यांच्या हेल्थवर परिणाम होतो ना.
आणि कुठले इंटिमेशन
काही हे नाही करत. आणि नाल्या म्हणजे खूप इतक्या समस्या आहेत. आणि तो जो आहे आमचा नगरसेवक तो इथे ढुंकून बघायला देखील येत नाही.
आहे ना, आता सध्या नगरसेवक कोणच नाहीये.
होता. बाई नगरसेविका ती तर कधी दिसलीच नाही. हो, बरखास्त.
नगरसेवक आपण बोलू शकत नाही, नगरसेवक नाहीये. फक्त आपण प्रशासनाविषयी फक्त बोलू शकतो.
प्रशासनाविषयी बोला.
तुम्ही सांगा, नगरपालिकेपर्यंत तुमचा आवाज पोहोचू आम्ही.
बरोबर आहे, प्रशासनाचा वरच आमचा ब्लेम आहे. जे काही इथे ज्या काही इथे ज्या त्रुटी आहेत ना त्या प्रशासनामुळे आहेत. आणि प्रशासनाने जी कोणी लोक नेमलेली आहेत त्यांचे कर्मचारी तेच मुळात इथे येत नाहीयेत. आणि येतात तर कधी त्यांना दिलेल्या वेळेच्या नंतर येतात. आणि त्यांना दिलेल्या वेळेच्या नंतर येऊन
आणि इथे पण ना गाडी पण ना, आपली कचऱ्याची गाडी इकडे रोडवर येतच नाही, आतमध्ये येतच नाही, बाहेरच्या बाहेर तिथे जाऊन
बरं, घंटा गाडीचा प्रॉब्लेम असा आहे की घंटा गाडीला जर सांगितलं ना बाबा इथल्या पण लोकांचा कचरा गोळा करायचा, तो बोलतो हमको किसी ने बोला नहीं उधर तक जाने के लिए. अरे तेरे को बोला नहीं है तो फिर कॉन्ट्रैक्ट कैसे दिया है? तेरे को कॉन्ट्रैक्ट दिया है, तेरे को नहीं मालूम रहेगा तो जो कॉन्ट्रैक्ट ओनर रहेगा उसको मालूम रहेगा, उसको बोलना तू कि इधर भी जाना पड़ता है, इधर के लोग क्यों उधर भागते भागते जाएंगे, और तू रुकता भी नहीं है.
वेळेवर येत नाही.
पहिली बात, घंटा गाडी
घंटागाडी वेळेवर येत नाही. दुपारी 2 वाजता, 4 वाजता रात्री एकदा तर 7-8 वाजता पण आलेल्या.
वेळेवर येत नाही आणि कचरा घेताना थांबत पण नाही.
तो गाडीतून उतरत पण नाही उचलायला.
विशेष म्हणजे आता समजा ठीक आहे गाडी पण त्याने गाडीतून उतरायला पाहिजे, पण समजा गाडीतून उतरत नाही, पण आम्ही जवळ गेल्यानंतर त्यांनी कोऑपरेट करायला पाहिजे ना.
म्हातारी माणसं असेल.
मग तेच काही होत नाही तर मग आम्ही
गाडी इथपर्यंत येत नाही इथपर्यंत ठीक आहे, दिवाळी होळीला तो दारापर्यंत वर्गणी मागायला बरोबर येतो.
येतो. येतो. हा.
प्रत्येक घरात येतो.
आता रस्त्याची पण कंडिशन अशी आहे, तुम्ही जर रस्त्यावरती जर शूटिंग केलं तर कळेल, ड्रेनेज रस्त्याच्या वरती आहे. ह्या घराला माझ्या 5 पायऱ्या होत्या, आज रस्ता वरती झालाय मान्य आहे, पण कोणता इंजिनियर नेमलेला जो आता माझ्या डोक्यावर बांधायचं बाकी आहे फक्त ड्रेनेज. ड्रेनेज रस्त्याच्या वरती बांधणारा कोणता इंजिनियर नेमलेला हे कळायला पाहिजे ना शासनाला. असले कसले इंजिनियर नेमलेत?
थ्रू कार्य होत नाही, ते काम होत नाही.
गटाराचं सुद्धा आहे ना, गटाराचं सगळीकडची गटार असा फ्लो दिलेला आहे की तो माझ्या दारात येऊन असा इथून फ्लो होतो. ठीक आहे, तर म्हणजे मी डबक्यातच राहायचंय.
आणि ही समज आणि हे बलभीमनी सांगितलेली समस्या ही संघमित्राची पण आहे.
सेम तशी.
संघमित्र वरतून पाणी येतं, कृष्णानगर श्रीनगरहून ते शिवाजीनगरहून पाणी येतं आणि ते आमच्या घरामध्ये घुसतं. त्याच्यासाठी जी मेन गटार आहेत, बुद्ध विहाराच्या समोरची जी मेन गटार आहे ती बंद का ठेवलेली आहे प्रशासनाने? ती का ओपन करत नाही आहे? पाणी जाईल कुठून? जर पाणी आमच्याच हद्दीतून जायचं असेल तर मग ती गटारच बुजवून टाका. कशासाठी ती गटार ठेवलेली आहे तुम्ही?
तुम्ही एक काम करा, आता परत पाऊस जेव्हा पडेल तेव्हा तुमची एक फेरी इकडे असायला पाहिजे.
नाही, ते कचरा टाकला
काय पाऊस जेव्हा पडेल तुम्ही एक फेरी
ते पण
आणून दुसरा फक्त लावला, पण काय उपयोग नाही त्याचा.
कॉलर नाही, कॉलर बसवली नाही, त्यामुळे बसवली.
काहीच नाही.
आणि वरखाली होतो तो पाय जाऊ शकतो त्याच्यामध्ये.
अच्छा.
ते म्हणतात हे रस्ता कॉन्क्रिटीकरण झालं की त्यातच करणार, त्याच्या आधी
एखादा पडदा बिडदा तर
ते वेळ लागेल कॉन्क्रीटला वेळ.